या अखंड विश्वामध्ये करोडो चेहरे आहेत, अरबो लोक राहतात, परंतु या गर्दीतून तुमची नजर केवळ एका चेहऱ्यावरतीच जाऊन थांबते. याचा अर्थ मित्रांनो, आपल्या मुलीचा ज्यावेळेला विवाह आपण करतो किंवा मुलाचा विवाह करतो, हजारो आपण मुलं पाहतो, परंतु एकच मुलगा पसंत पडतो आणि त्या ठिकाणी विवाह होतो. किंवा आपल्या मुलाला हजारो मुली आपण पाहतो, त्यावेळी एकच मुलगी त्याला पसंत पडते. याचं मूळ कारण काय मित्रांनो? आजही आपण ऐकलं असेल, तुम्ही तुमच्या ध्यानामध्ये असेल, आजी आजोबा जुनी लोक आपली म्हणायची की लग्नाच्या गाठी स्वर्गातून बांधल्या असतात. आणि मित्रांनो, हे त्रिकाल आजही सत्य आहे कलयुग. तुम्ही कित्येक ठिकाणी उदाहरणं पाहता, एखादा मुलगा कोळशासारखा काळा असतो आणि मुलगी अतिशय सुंदर असतो, तोच मुलगा आवडतो बघा त्या मुलीला. अशी ज्वलंत उदाहरणं आपण कितीतरी डोळ्यानं पाहिले असतील. असं का बरं घडतं? या महाराष्ट्रात देशामध्ये असे अनेक कुटुंब आहेत, तुम्ही पाहिले असताल. पती आणि पत्नीचं नातं दररोज भांडणं असतात बघा काही ठिकाणी. काही ठिकाणी असंही तुम्ही पाहिलं असेल की एखादा पती भगवंताची सेवा करणारा असतो, देवाची सेवा करणारा असतो, आपल्या पत्नीवरती प्रेम करणारा असतो, परंतु समोर त्याची पत्नी त्याला दिवसभर टोमणे मारत असते, तिचा आवाजच कर्कश असतो. काही ठिकाणी असंही तुम्ही पाहिलं असेल कुटुंबामध्ये की एखादी पत्नी पतिव्रता असते, आपल्या पतीवरती जीवापाड प्रेम करणारी असते, परंतु त्या अशा पतिव्रता स्त्रीला मिळणारा पती हा वाईट असतो बघा, राक्षसी वृत्तीचा असतो, आपल्या पत्नीला त्रास देणारा असतो. असं का बरं घडतं? आणि त्यावेळेला ती पत्नी त्या ठिकाणी म्हणते की देवानं माझं वाईट केलं. ती पत्नी म्हणते असं असं का होतं सगळं घटना अशा का? तुमच्या जीवनामध्ये आलेली तुमची पत्नी, तुमचा पती खरंच शत्रू असतात का मित्र असतात? या सगळ्या गोष्टींचं रहस्य आज या व्हिडिओमधून आपण जाणणार आहोत आणि त्यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत आपण पहा की असं घडतंय का, याला अध्यात्माचा आधार काय आहे? आधार तर निश्चित आहे आणि तो आधार आहे गरुड पुराण. मित्रांनो, यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण याच्यावरती उपाय सुद्धा आहे बघा आपला व्हिडिओमध्ये, की उत्तम प्रकारे जीवन जगावं कसं. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेवटी कमेंट ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपलं शास्त्र सांगतं, आपलं गरुड पुराण सांगतं, आपल्या कर्माचा सिद्धांत सांगतो की या ब्रह्मांडामध्ये एक झाडाचं पान सुद्धा सत्तेशिवाय हलत नाही. अखंड हे विश्व चालवणारी शक्ती ही निश्चित आहे. पहा, तर तुमच्या जीवनामध्ये सुख आणि दुःखाचं कारण आहे, लक्षात घ्या, तुमची पत्नी किंवा तुमचा पती ही दोन्ही कारणे आहेत. विनाकारण तुमच्या जीवनात ती येत नाहीत, त्याच्या पाठीमागचं कारण आहे. तुमच्या जीवनामध्ये येणारी तुमची पत्नी, तुमचा पती, जुना प्रेमी किंवा जुना शत्रू निश्चित असतो. बघा, पाठीमागच्या जन्मातील हिसाब पुरा करण्यासाठी आलेला पती किंवा पत्नी या स्वरूपामध्ये तुमच्या घरात येऊन तो बसलेला असतो. आता हे सगळं आपल्याला बघा ऐकायला वाईट वाटतं, परंतु मित्रांनो सत्य हे प्रत्येक वेळी गोड असतंच असं नसतं. आपलं गरुड पुराण सांगतं की जीवात्मा जेव्हा नवीन शरीर धारण करतो तेव्हा तो आपल्याबरोबर काही आणत नाही, धन आणत नाही, कपडे आणत नाही, कुठलंही पद आणत नाही, परंतु तो आपल्याबरोबर अदृश्य अशी पिशवी ऋणानुबंधाची घेतो. ऋण म्हणजे कर्ज आणि अनुबंध म्हणजे बंधन. कर्ज म्हणजे पाठीमागच्या जन्मातील भावना, याचा प्रतिशोध आणि तो अधुरा राहिल्यामुळं तो पूर्ण करण्यासाठी प्रकृतीचा एक नियम आहे की कर्ज हे फेडावंच लागतं. लक्षात घ्या, प्रत्येक आत्म्याला कर्ज हे फेडावंच लागतं. आपण आज पाहतो की एखाद्या बँकेचं कर्ज जर, जर झालं तर ती बघा सोडून पळून लोक जातात, किंवा मित्राचं पैसे बुडवलं तर काही लोक बघा गाव सोडून निघून जातात. परंतु कर्माचं कर्ज हे मृत्यूनंतरही पिछा सोडत नाही. ती एखाद्या आपल्या सावलीसारखं बघा आपला पिछा करतं हे कर्ज. आणि ज्यावेळी तुमचा दुसरा जन्म होतो त्यावेळी तो कर्जदार किंवा घेणारा देणारा वेश बदलून तुमच्या जवळ येऊन बसतो. तर मित्रांनो, सगळ्यात जवळचं नातं म्हणजे पती पत्नीचं असतं. हे दोघेही एका छताखाली राहतात, एका खोलीमध्ये राहतात आणि संपूर्ण जीवन आपलं व्यतीत करतात. आणि प्रकृती आपला हिसाब बरोबर करण्यासाठी पाठीमागच्या जन्मातील सुख किंवा दुःखाचा हिसाब तुमचा जीवनसाथी त्या ठिकाणी होतो. बघा, आपल्या जीवनाकडे जर आपण पाहिलं तर तुमचा पती किंवा तुमची पत्नी विनाकारण तुम्हाला टोमणे मारत असेल बघा. अशा घटना तुम्ही पाहता अनेक कुटुंबामध्ये असतात. काही ठिकाणी पाहतो आपण की एखादा पती आपलं जीवन जोखून देतो बघा आपल्या पत्नीची सेवा करण्यासाठी, आपल्या कुटुंबाला काही कमी पडू नये, दिवस रात्र मेहनत करतो बघा, कारण आपल्या पत्नीला सगळ्या सुखसुविधा मिळाव्यात, आपलं कुटुंब सुखी राहावं. परंतु त्या बदल्यात त्या पतीला काहीच मिळत नाही हो, फक्त टोमणे त्या ठिकाणी मिळतात. त्याने केलेलं कष्ट, त्या कष्टाचं त्या ठिकाणी चीज राहत नाही त्या घरात. आणि ती पत्नी त्या पतीला नेहमी बघा टोमणेच मारत राहते. आणि त्यावेळी त्या पतीच्या मनामध्ये विचार येतो की मी तर ह्यांचं ह्यांचं काही वाईट केलं नाही, ह्यांच्यासाठी सगळं करतोय, मग हे घडतंय का, हे माझ्याबरोबर असं का घडतंय, त्या पुरुषाच्या मनामध्ये येतं बघा. तर मित्रांनो, गरुड पुराणानुसार तुम्ही मागच्या जन्मामध्ये त्या आत्म्याला तुम्ही सतावलेलं असतं, त्रास दिलेला असतो, तुम्ही कोणाचा तरी त्या ठिकाणी गैरफायदा उचललेला असतो, कोणाला तरी धोका दिलेला असतो, कोणाला तरी अपमानित केलेलं असतं. त्यावेळी तो माणूस कमजोर असतो, तो तुमचं काही करू शकत नसतो त्यावेळी.
आणि शेवटी तो माणूस तडफडून तो शरीर सोडून तो आत्मा निघून जातो, म्हणजे मरतो. परंतु त्याची बदल्याची आग ही थंड झालेली नसते, ती ऊर्जा ब्रह्मांडात लटकत राहते. आणि ज्यावेळी पुनर्जन्म होतो त्यावेळी नियती तुमचा पती किंवा पत्नी त्या ठिकाणी बनवते त्या आत्म्याला. आणि तो आत्मा आता पहिला झालेला अपमान, ते दुःख, पीडा तुमच्याकडून वसूल करत असते. जे तुम्ही दुःख दिले त्याला पहिल्या जन्मामध्ये, फरक एवढाच की तुम्ही ते विसरून गेलेलं असतं सगळ्या गोष्टी, परंतु तो आत्मा कधीही विसरत नाही. त्या आत्म्याला ज्या, ज्या वेळेला शांती मिळते त्याच वेळेला तो हिसाब पुरा होतो. कित्येक कुटुंबामध्ये आपण पाहिलं असेल पती पत्नीच्या ठिकाणी एखादा पुरुष अतिशय प्रामाणिक असतो बघा, देवाची सेवा करणारा असतो, आपल्या कुटुंबासाठी रात दिवस बघा मेहनत करणारे पुरुष आहेत. परंतु अशा पुरुषाला पत्नी मिळते कर्कश आवाजाची, एकदम भांडणारी पत्नी मिळते. एखाद्या कुटुंबात तुम्ही पाहिलं असेल स्त्री पतिव्रता असते, आपल्या पतीची सेवा करणारी असते, आपल्या कुटुंबासाठी दिवस रात ती मेहनत करते, परंतु तिला मिळणारा जो पती असतो तो अन्याय अत्याचार करणारा पती. असं का बरं होतं? तर मित्रांनो, देवाच्या काठीचा आवाज कधी येत नाही. आता लोकांना, समाजाला, पाहणाऱ्याला वाटतं की हा सगळा अन्याय अन्याय होतोय, परंतु हा तर खरा न्याय असतो. हे सगळं पाठीमागच्या जन्माचं बॅलन्स शीट, त्याचा तो हिसाब असतो बघा, जन्माचा हिसाब असतो सगळा पाठीमागचा. प्रत्येक नातं हे दुश्मनीचंच असतं असं नसतं. काही ठिकाणी असंही होतं बघा, तुम्ही पाहिलं असेल की विवाह झाल्यानंतर काही दिवसात पत्नी आजारी पडते. पतीचं अफाट प्रेम असतं आपल्या पत्नीवरती, आपली पत्नी बरी व्हावी, आपला हा संसार सुखी चालावा म्हणून हा पती बघा दिवसभर मेहनत करतो, इतका काम तो करतो की त्याच्यातून मिळणारी त्याची कमाई आपल्या पत्नीच्या आजारपणात जाते बघा. महिन्याला दवा, डॉक्टर, गोळ्या ह्यात बघा जाते. आणि शेवटी तो इतका काम करतो प्रत्येक महिन्याला बघा, तरी पैसा घरात पुरी पडत नाही, कारण त्याचा सगळा पैसा आपल्या पत्नीच्या सेवेत निघून जातो, वर्षानुवर्षे निघून जातात. शेवटी हा पती कर्जबाजारी होतो. का होतो? कारण मित्रांनो, त्याची जी पत्नी असते पूर्व जन्मामध्ये त्या पतीनं त्या आत्म्याचं घेतलेलं कर्ज असतं, त्या आत्म्याला लुबाडलेलं असतं पूर्व जन्मामध्ये, आणि म्हणून तो आत्मा त्या ठिकाणी हे कर्ज परत घेण्यासाठी आलेला असतो बघा, वसूल करण्यासाठी. आणि ज्या वेळेला पै पै वसूल होते त्यावेळेला बघा सगळी संपत्ती याची निघून जाते आणि शेवट पत्नीचा मृत्यू त्या ठिकाणी होतो. हे सगळं का घडतंय? कारण पूर्व जन्मामध्ये या पतीनं या आत्म्याकडून घेतलेली ही सगळी संपत्ती बळकवलेली असते, अन्याय अत्याचार केलेला असतो. मग त्या आत्म्यानं त्या ठिकाणी तो निश्चय केलेला असतो की पुढच्या जन्मामध्ये मी येऊन तुझ्याकडून वसूल करेल. असे अनेक कुटुंब तुमच्या भागामध्ये, गावामध्ये तुम्ही पाहिलं असत्याल घडलेल्या घटना. तर मित्रांनो, याचं सत्य हे खरं आहे बघा. पूर्व जन्मातलं कर्ज हे फेडावंच लागतं. तर मित्रांनो, आता आपण तिसरा प्रकार पाहणार आहोत, उदासीनता. गरुड पुराणाचा याला सुद्धा आधार आहे. पती पत्नी पाहिले असतील बघा, चेहऱ्यावरती उदासीनता असते. पतीनं दिवसभर काम करायचं, पत्नीनं दिवसभर काम करायचं, दोघांनी जीव मारून काम करायचं अगदी, परंतु प्रेमाचं संबंध अजिबात नसतात. म्हणजे बोलणंच प्रेमाचं नसतं, दोघांनी नुसतं मर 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 काम करतात. एका छताखाली राहतात परंतु अनोळखी सारखे राहतात बघा. अशी एकमेकाला स्पर्श नसतो, प्रेमाचं बोलणं नसतं, हसणं नसतं, खिदळणं नसतं. या ठिकाणी असते फक्त उदासीनता. असं का बरं? तर मित्रांनो, पूर्वजन्मामध्ये या आत्म्यांचं काही देणं घेणं नसतं बघा. परंतु एका आत्म्याच्या मनामध्ये असतं, पूर्वजन्मामध्ये त्याने एक शब्द दिलेला असतो त्या आत्म्याला की आपण संघटित राहू, परंतु त्यावेळी ही घटना घडलेली नसते, संघटित राहिलेलंच नसतात. म्हणजे एकानं दुसऱ्याला फसवलेलं असतं. आता ज्याला फसवलंय त्या आत्म्यानं ती प्रतिज्ञा त्या ठिकाणी घेतलेली असतील की पुढच्या जन्मामध्ये मी तुला नक्की फसवील आणि त्रास देईल. म्हणून मित्रांनो, अशा घटना त्या ठिकाणी घडतात. तो आत्मा या ठिकाणी आलेला असतो, प्रकृती हे सगळं करते, मिलन करते या नात्याचं. आणि अशी कुटुंब तुम्ही पाहिली असत्याल बघा. नातं हे केवळ लग्न अशी कुटुंब आहेत. हे सगळं जीवन अशा पती पत्नीचं तुरुंगासारखं असतं आणि या तुरुंगातून सुटता सुद्धा येत नाही बघा. एखादा गुन्हेगारानं गुन्हा केला त्याला सुटतो काही वर्षांनी, परंतु अशा बंधनातून सुटताच येत नाही. की पती पत्नीचं नातं जर जुळलं नाही तर बघा काडीमोड करतात, मराठीमध्ये काडीमोड. मित्रांनो, हे लिखित झालं, परंतु आत्म्याचं नातं हिसाब पुरा झाल्याशिवाय बघा कधी सुट्टी होत नाही. त्याला परतचा जन्म घेतो तो आत्मा, परत त्याच्याशी येतो बघा लढाई कर. आत्म्याशी भांडून कुणालाही जिंकता येत नाही. असं चौथं एक नातं आहे पती पत्नीचं. आजच्या कलयुगामध्ये एखादं नातं तुम्हाला असं पाहावयास मिळेल, लाखामध्ये एक, मी हजारात म्हणत नाही, लाखात एक असं नातं की जीवापाड प्रेम करणारं नातं. इतकं नातं जीवापाड प्रेम करणारं असतं की क्षणभरही एकमेकापासून दूर राहत नाही. अशी पती पत्नी आहेत. भगवंताची सेवा करणारे असतात. अशी पत्नी असते की आपल्या पतीला देव मानणारी असते, आपल्या पतीची सेवा करणारी असते, पतीलाच आपला देव मानते, अशी ही पत्नी असते. पतीशिवाय जेवणारही नाही पत्नी. संपूर्ण जीवन आपल्या पतीच्या पायाशी झोकून दिलेलं असतं. एकनिष्ठपणा दोघांचं, या पती आणि पत्नीचं असं नातं आपल्याला पाहावयास मिळतं. आता असं नातं का बरं असतं? याच्या पाठीमागेही गरुड पुराण सांगतं. पूर्व जन्मामध्ये या आत्म्यानी आपल्या गुरुची सेवा मनापासून केलेली असती, देवाची सेवा केलेली असती, आई वडिलांची सेवा केलेली असती. जे कमजोर लोक आहेत, जे गोरगरीब आहेत, त्याची या आत्म्यानी सेवा केलेली असते बघा, त्यांना मदत केलेली असते या आत्म्यानी. आणि हे मदतीचं कर्ज फेडण्यासाठी पुनर्जन्मामध्ये हा आत्मा परत त्या ठिकाणी मिलन होतो बघा एकमेकांचं. म्हणून हे एकमेकाशी प्रेमानं राहतात अशी कुटुंब बघा. मित्रांनो, हे सगळं त्रिकाल सत्य, याला गरुड पुराणाचा आधार आहे. रामायणाचा दाखला आपण या ठिकाणी दिला, मंदोदरीचं आणि रावणाचा विवाह. महाभारताचा दाखला दिला तर धृतराष्ट्र आंधळा असतो, परंतु त्याची सुंदर असणारी पत्नी ती गांधारी असते. हे सगळं का घडतंय? तर मित्रांनो, हे सगळं पूर्वजन्माचा हिसाब पुरा करण्यासाठी घडलेल्या घटना असतात. तर मित्रांनो, पती पत्नीची बघा काही ठिकाणी भांडणं चाललेली असतात. आज तर या कलियुगामध्ये भयंकर परिस्थिती बेकार आहे बघा. परंतु याच्यासाठी सुटण्याचा मार्ग सुद्धा आहे. सुटण्याचा मार्ग म्हणजे ज्या वेळेला आपली भांडणं होतात त्यावेळेला शांत राहणं एक पर्याय लक्षात घ्या. माघार हा एक पर्याय आहे त्या ठिकाणी. समोरच्या ठिकाणी आपल्याला जर त्रास होत असेल तर त्या ठिकाणी हिसाब पुरा झाला मनात फक्त म्हणायचं आपण, कारण लक्षात घ्या, कर्माशी आपण भांडू शकत नाही. दोन्ही जी पात्र आहेत, पती आणि पत्नी, एक प्रकारचं पात्र आहे. जसं एखाद्या नाटकामध्ये स्क्रिप्ट लिहून दिले जाते बघा, आणि आपण म्हणतो का हे बोलायला पाहिजे ते बोलायला पाहिजे, परंतु त्या पात्रांना ती स्क्रिप्ट लिहून दिली असतात आणि त्या स्क्रिप्ट लिहिल्याप्रमाणे ते पात्र त्या ठिकाणी काम करत असतं. म्हणून मित्रांनो, या संसारामध्ये पती पत्नीचे एक नातं आहे, एक आपल्याला स्क्रिप्ट, पाठीमागच्या जन्माची स्क्रिप्ट या दोघांच्याकडे म्हणायची लिहून दिलेली, आणि त्याचप्रमाणे प्रत्येक जण वागत असतात. त्यामुळे एकमेकांना दोष देण्यात मजा नाही. जर आपण एकमेकांना दोष देण्यात जीवन जगत राहिलो तर मित्रांनो हे कुठंच थांबणार नाही, शेवटपर्यंत थांबू शकत नाही. याला थांबण्याचा एकच उपाय, माघार. हिसाब बरोबर झाला फक्त मनात म्हणायचं, ऐकून घ्यायचं आणि पुढे चालत राहायचं, भगवंताची सेवा करत, तरच मित्रांनो आपलं जीवन सुखी होईल. म्हणून पती पत्नीचं नातं हे सात जन्माचं असतात म्हणतात का नाही मित्रांनो, हे त्रिकाल सत्य आहे. हे आत्म्याचे ऋणानिबंध असतात. कित्येक वेळा आपण पाहतो आपण चांगलं करतोय, परंतु समोरच्याला वाईट वाटतं बा, पत्नीला वाटत असेल किंवा पतीला वाटत असेल. ह्या सगळ्या गोष्टी पूर्वजन्माचा हिसाब असतो आणि हे फेडल्याशिवाय सुट्टी नाही बघा. म्हणून चालू कर्म जीवनामध्ये उत्तम प्रकारे जीवन जगण्यासाठी भगवंताची सेवा करा, गोरगरिबांना मदत करा, दुसऱ्याला दुःखी होईल असं कोणाला आपण बोलायचं नाही, हेच खरं पुण्य आहे. दुसऱ्याला त्रास होईल असं कधी वागायचं नाही. म्हणून मित्रांनो, पती पत्नीचं नातं हे पूर्वजन्मीचं असतं, हे निश्चित खरं आहे बघा. सुंदर अशी माहिती जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.